धुळे शहरातील बहुसंख्य सार्वजनिक गणेश मंडळांनी मोठ्या आकाराच्या मूर्तींची स्थापना केली होती. गेल्या काही वर्षांपासून शहरालगतच्या नकाने, डेडरगाव आणि औद्योगिक वसाहतीत असलेल्या तलावात गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. कारण या तलावातील पाणी धुळे शहराला पिण्यासाठी उपयोगात आणले जाते. साहजिकच सार्वजनिक मंडळाच्या मूर्तीचे विसर्जन तापी नदीच्या पात्रात केले जाते. सध्या तापी नदीचे उगमस्थान असलेल्या मध्य प्रदेशातील बैतूलमध्ये तसेच तापी नदीच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस होत असल्याने तापी नदी दुथडी भरून वाहत आहे. धुळे शहरातील गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुका सुमारे रात्रभर सुरू होत्या. सकाळी तापी नदीच्या पात्रात मूर्ती विसर्जन केल्यानंतर कार्यकर्ते परतले. धुळ्याकडे येत असताना कुंडाणे फाट्याजवळ मोटरसायकलला अपघात झाला आणि त्यात धुळ्यात राहणारा शुभम संघवी जागीच ठार झाला. अपघात नेमका कसा घडला हे मात्र कोणीही सांगू शकलेले नाही. वाडीभोकर येथील सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणपतीचे विसर्जन गोंदूरजवळील तलावात करण्याचा हट्ट काही तरुणांनी केला. त्यामुळे मोठ्या आकाराची मूर्ती ट्रॅक्टर ट्रॉलीत ठेवून ट्रॅक्टर गोंदूरकडे नेण्यात येत होते. परंतु तलावाच्या अलीकडेच ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर ट्रॉली मागच्या बाजूने सरकली. त्याचवेळी शेतीकाम संपवून गोंदूर येथील धनंजय महेंद्र पाटील हा तरुण घरी जात होता, परंतु त्याला ट्रॅक्टर ट्रॉलीची धडक बसली आणि तो मरण पावला. याबाबत देवपूर पश्चिम पोलीस ठाण्यात नोंद घेण्यात आली आहे. संशयित ट्रॅक्टर चालक आणि मालकाचा शोध घेतला जात आहे.